हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कमीत कमी कपड्यामध्ये ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते. इथं 28 इंचाचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दिसलं असेलच की खूपच कमी कपडा आहे. यामध्ये या कपड्यामध्येच आपल्याला सगळे पार्ट्स बसवायचे आहेत. तर कमीत कमी कपड्यामध्ये ॲडजस्ट करून कसं आपण कटिंग करू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर मी हा बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेत आहे. बॅक पार्ट ठेवताना नेहमी बंद बाजूच्या साईडनेच ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं बॅक पार्टचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बाकीचे पार्ट्स कुठे कुठे बसतात ते नीट ॲडजस्ट करून ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कुठं बसतात ते एकदा चेक करून बघायचं आहे. मी या पेपर कटिंगचा म्हणजे 28 इंच छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग याआधी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत व्हिडिओज. तर जर कोणी बघितलं नसेल तर नक्की बघा. मी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पेपर कटिंग, स्लीव्ज कसं कट करायचं आणि कटोरी मूळ कटोरीपासून कटोरी कसं वाढवायचं याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. जर कोणी बघितला नसेल तर नक्की बघा. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं ही क्रॉसपट्टी ही ॲडजस्ट करून घेतलं. एकदम काटोकाट इथं बसलेली आहे. आपल्याला आता कट करताना एकदम काळजीपूर्वक असं कट करावं लागणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी ठेवून इथं क्रॉसपट्टी ठेवून आहे तसं मार्किंग करून घेतलं. आता बाकीचे पार्ट कुठं कुठं बसतात ते बघून आपल्याला कपडा कसा पुरतो ते हे बघून आपल्याला ॲडजस्ट करून सर्व पार्ट्स याच्या एवढ्या कपड्यामध्ये बसवायचे आहेत. त्यासाठी मी इथे चेक करून घेत आहे कुठे कुठे कसं आपल्याला बसवता येईल ते. हे बघा, इथं मी साईड पार्ट अशा पद्धतीने इथं ठेवलेला आहे. स्लीव्ज कडेच्या बाजूला अशा पद्धतीने ते ठेवलेला आहे आणि इथं कटोरी खालच्या बाजूला एवढ्यात बसते तिथं मी कटोरी ठेवून घेतलेला आहे आणि इथं स्लीव्हचं मार्किंग करून घेत आहे मी. आपण जे पार्ट्स ठेवून घेतले होते तिथं आपल्याला एकदम काटोकाट आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं काहीही घ्यायचं नाही. आपण कपड्यावर कट करताना क्रॉसपट्टी वाढवून घेत असतो, पण आपण क्रॉसपट्टी ही कटोरीसोबत वाढवलेला आहे. त्याचाही व्हिडिओ मी याआधी कटोरी कसं वाढवायचं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, क्रॉसपट्टी कसं वाढवून घ्यायचं ते. तुम्ही जर अर्धा इंचाने क्रॉसपट्टी वाढवला नसेल तर इथं कपड्यावर कट करताना अर्धा इंचाने क्रॉसपट्टी वाढवून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने जसे पार्ट्स ठेवलेले आहेत तसे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे.
हे बघा, मी जसे पार्ट्स ठेवलेले आहेत त्याच्या नंतर काटोकाट इथं मी मार्किंग करून घेत आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं आता आपल्याला काहीही एक्स्ट्रा घ्यायचं नाही, जसं पेपर कटिंग आहे तसंच आपल्याला तेवढंच कट मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कटिंग करताना तेवढंच कट करायचं आहे. हे बघा, आता आपलं स्लीवचं मार्किंग करून झालेलं आहे आणि आता आपल्याला साईड पार्ट्स आणि कटोरीचं पण मार्किंग करून घ्यायचं आहे. पद्धतीने मी सर्व पार्ट्सचं मार्किंग करून घेणार आहे आणि जर तुम्हाला हवं असेल तर इथं पिन लावूनही घेऊ शकता तुम्ही सर्व पार्ट्सना, जेणेकरून कुठे आपलं पार्ट्स हलणार नाहीत आणि आपलं मार्किंग हे बरोबर येईल. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं कटोरी ही खालच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे आणि कटोरी ठेवताना नेहमी लक्षात ठेवायचं की कटोरी हे क्रॉसमध्ये आलं पाहिजे, जेणेकरून आपला पफ छान येईल. अशा पद्धतीने आपलं सर्व पार्ट्सचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला हे पेपर काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथं हे पेपर काढून घेत आहे आणि आता आपल्याला जसं मार्किंग आहे तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. एका पार्टमुळे दुसरा कुठलाही पार्ट कट होऊ नये याच्याकडे आपल्याला पुरेपूर काळजी घेत घेत आपल्याला हे सर्व कट करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं अशा पद्धतीने आपल्या सर्व पार्ट्सचं कटिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून कट करून घ्यायचं आहे. इथं हे ब्लाऊज पीस आहे. या ब्लाऊज पीस अस्तर कट करून घेतलं होतं ते आपण याच्यावर ठेवून आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी हे ब्लाऊज पीस सरळ करून अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि अस्तरचे जे पार्ट्स आहेत ते कुठं कुठे बसत आहेत ते बघून मी इथं ब्लाऊजवर ठेवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता आपल्याला हे घ्यायचं आहे. अस्तरवर आपण कट करताना पेपर कटिंग जसं आहे तसं कट केलं होतं, पण इथं मी ब्लाऊज पीसवर कट करताना नेहमी एक्स्ट्राचा कपडा सोडून मी इथं कट करत असते. इथं बघा, अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचं साईड सर्व साईडने इथं मार्जिन सोडून इथं मी कट करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला शिवताना ब्लाऊज शिवताना कमी जास्त कपडा पडला जर इथं आपल्याला शिवताना प्रॉब्लेम येऊ नये, त्यासाठी मी इथं नेहमी एक्स्ट्राचा कपडा ठेवूनच कट करत असते सर्व बाजूने. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे आणि इथं मी हे स्लीव्ज कट करून घेत आहे. मी परत एकदा सांगते की हे याचा पेपर कटिंगचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. जर कुणाला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. मी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी तुम्ही ते व्हिडिओज नक्की बघा. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं क्रॉसपट्टीचंही कटिंग करून घेतलेलं आहे आणि सर्व पार्ट्स कट करताना मी एक्स्ट्राचं मार्जिन ठेवूनच कट केलेलं आहे. आणि इथे हे आपलं कटोरी ठेवून इथं मी कट करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं मेन फॅब्रिकवर ठेवतानाही आपल्याला कटोरी क्रॉसमध्येच ठेवून कट करून घ्यायचा आहे. पद्धतीने मी इथं हे कटोरीही ठेवून घेतलेलं आहे आणि इथं कटोरी ठेवताना मेन फॅब्रिकवर ठेवताना क्रॉसमध्येच ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने साईडने मार्जिन सोडत आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं कटोरी कट करून झालेला आहे. आता आपल्याला साईड पार्ट कट करून घ्यायचा आहे. साईड पार्ट मी इथं ओपन बाजूने मी इथं कट करून घेत आहे, जेणेकरून तिकडं बंद बाजूने कपडा जास्त राहील आणि आता आपल्याला डिझाईनला वगैरे कपडा एक्स्ट्राचा राहील त्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने आपलं संपूर्ण कटिंग अस्तर आणि ब्लाऊज पीसचं आपलं संपूर्ण कटिंग करून झालेलं आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन छानसे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस नाही करणार. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा अगदी मनपूर्वक आणि भेटूया अशाच नवीन अशा छानसे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Take care. Bye bye.